Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. शिरूर तालुक्यातील मलठणच्या पुढे अष्टविनायक महामार्गावर पॉवर हाऊस जवळ झालेल्या दुचाकी आणि चारचाकी या अपघातामध्ये दुचाकीवरील वीस वर्षीय तरुणाचा जागीच मृत्यू झालाय. ही घटना रात्री साडेनऊच्या सुमारास घडल्याची माहिती शिरूर पोलीस यांनी दिली आहे. या प्रकरणी कैलास कुळके, वय वर्ष पस्तीस, राहणार कवठे येमाई, तालुका शिरूर यांनी शिरूर पोलिसात तक्रार फिर्याद दाखल केली आहे. या अपघातात शिरूर पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार काल दिनांक बावीस एप्रिलला रात्री साडेनऊच्या दरम्यान अष्टविनायक महामार्गावर शिंदेवाडी मलठण गावच्या हद्दीत टीसी कृषी सेवा केंद्राजवळ झालेल्या अपघातात फिर्यादी कुळके यांचा भाचा गणेश रामदास शिक्कल, वय वर्ष एकोणीस, राहणार कवठे येमाई हा दुचाकीवरून चाललेला असताना समोरून येणारी महिंद्रा कंपनीची छोटा हत्ती सुप्रीमो चार चाकी मालवाहतूक गाडीच्या अनोळखी चालकानं त्याच्या ताब्यातील वाहन रस्त्याच्या नियमांकडे दुर्लक्ष करून भरधाव वेगात चालवून बाजू सोडून चुकीच्या साईडनं येऊन गणेश शितकल याच्या दुचाकी जोरदार धडक दिल्यानं या अपघातात गणेशला गंभीर जखमा झाल्यानं अपघातामध्ये गणेशचा मृत्यू झाला. तर अपघाताबाबत चारचाकी गाडीचा चालक अपघाताची खबर न देता आणि जखमीस कोणत्याही प्रकारची मदत न करता अपघातग्रस्त टेम्पो घटनास्थळी सोडून पळून गेलाय. तर या घटनेचा तपास शिरूरचे पोलीस निरीक्षक संदेश केंजळे यांच्या मार्गदर्शनाखाली तपासी अंमलदार पोलीस हवालदार बनकर करत आहे. यावर्षी कवठे ते मलठण अष्टविनायक महामार्गावर झालेल्या भीषण अपघातामध्ये अनेकांना आपले जीव गमवावे लागलेत. मलठण ते कवठे येमाई हद्दी दरम्यान अष्टविनायक महामार्गावर ठिकठिकाणी गतिरोधक बसवण्याची मागणी शिरूर पंचायत समितीचे माजी सदस्य डॉक्टर सुभाष पोकळे यांनी केली आहे.
मी डॉक्टर सुभाष पोकळे, माजी पंचायत समिती सदस्य, शिरूर. आमच्या भागामध्ये अष्टविनायक मार्ग याच्या माध्यमातून एक गतिमान मार्ग त्या ठिकाणी झालेला आहे. परंतु मार्ग जरी गतिमान झालेला असला, वाहतुकीच्या दृष्टिकोनातून मार्गाच्या माध्यमातून सोयीसुविधा जरी उपलब्ध झालेल्या जरी असल्या तरी त्या मार्गावरून जाणाऱ्या अनेक स्पीडयुक्त वाहनांमुळं अनेकांचा प्राण त्या ठिकाणी गेलेला आहे. जवळजवळ वर्षभरामध्ये चौदा ते पंधरा युवक की ज्यांच्यावर घराची जबाबदारी, जे कर्ते पुरुष आहे, अशा लोकांचा जीव त्या ठिकाणी गेलेला आहे. म्हणून खरं तर याच्यामध्ये जर आपल्याला नियंत्रण आणायचं असेल तर त्यासाठी गाड्यांच्या वेगावर नियंत्रण येणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. आणि वेगावर नियंत्रण त्याच वेळी येऊ शकतं की शक्य होईल त्या ठिकाणी स्पीड ब्रेकर जर बसवलं आहे तर निश्चितप्रमाणे गाड्याच्या वेगावर नियंत्रण येऊ शकतं आणि काही अंशी या होणाऱ्या अपघाताला सुद्धा त्या ठिकाणी आळा बसू शकतो. म्हणून माझं पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्याला या ठिकाणी मनापासून कळकळीची विनंती आहे की ज्या ज्या ठिकाणी शक्य होईल त्या त्या ठिकाणी स्पीड ब्रेकर बसवावं आणि या गतिमान वाहनांच्या गतीला त्या ठिकाणी काहीसा अवरोध होईल याचा या ठिकाणी प्रयत्न करावा. शेवटी ज्याच्या घरातला कर्ता पुरुष जातो त्याचं दुःख त्या घरातल्या व्यक्तीला त्या ठिकाणी माहीत असतं आणि आणि आज आणि असे अनेक कर्तृत्वान क पुरुष गमवायची वेळ या अपघाताच्या माध्यमातून आमच्या परिसरातील घरांवर त्या ठिकाणी आलेलं आहे. म्हणून पुन्हा एकदा पी डब्ल्यूच्या अधिकाऱ्याला कळकळीची विनंती करतो की आपण त्या ठिकाणी गतिरोधाच्या माध्यमातून या स्पीडला लिमिट घालावं आणि काही अंशी या अपघाताला नियंत्रण करावं, एवढी कळकळीची मागणी या ठिकाणी करतो. धन्यवाद.
काय नाव होतं त्याचं?
गणेश रामदास.
अं, साधारण वय काय?
वीस एकवीस.
आणि कशा कशा निमित्ताने गेलो होता तिकडं?
बड्डेसाठी.
अच्छा, मित्राचा वाढदिवस होता काय?
नाही, पोलीस.
पोरीचा होता.
बरं.
हां, ते म्हणले येऊ नका, पण ह्या काही गेला मला जायचे म्हणलं मग ते.
तुम्ही बरं पाय दाखव.
तिकडे. पाहिलं का? उभं राहा. आपण काय ते उभे राहा, उभे राहा, उभे राहा.
नाही, असू दे, असू दे, बस.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी प्राध्यापक सुभाष शेटे, शिरूर. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.